राज्यातील अंशतः विना अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना व वर्गतुकड्यांना वाढीव टप्पा देण्याचा अध्यादेश राज्य सरकारने 17 ऑक्टोबर 2024 रोजी काढला खरा, मात्र गेल्या 8 महिन्यांपासून या अध्यादेशाची अंमलबजावणीच केली नसल्याने या शाळांमधील ६३ हजार शिक्षकांना अनुदानापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. शिक्षकांनी प्रत्येक जिल्हा, तालुका स्तरावर मोर्चे, आंदोलने करून महाराष्ट्र सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, मात्र तरीही सरकारने याकडे दुर्लक्ष केल्याने ते हतबल झाले आहेत. राज्य सरकारने 2001 पासून विनाअनुदानित तत्वावर शाळांना मान्यता देण्यास सुरुवात केली. या शाळांना आणि वर्गतुकड्यांना 20, 40, 60 आणि 80 टक्क्यांप्रमाणे अनुदानाचे टप्पे देण्यात येतात. राज्य सरकारने 14 ऑक्टोबर 2024 रोजी शासन अध्यादेश काढून या शाळांना वाढीव टप्पा अनुदान देण्याचा निर्णय घेतला. त्याची त्वरित अंमलबजावणी करण्याचा शब्दही मुख्यमंत्र्यांसह शिक्षण मंत्र्यांनी दिला होता. मात्र सरकारकडे निधीचा तुटवडा असल्याने हे वाढीव टप्पा अनुदान रखडले आहे. त्याचा परिणाम या शाळातील ६३ हजार शिक्षकांना बसला असून त्यांना अनुदानापासून वंचित राहावे लागत आहे. राज्य सरकारने 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची त्वरित अंमलबजावणी करून अंशतः विना अनुदानित शाळांना वाढीव टप्पा अनुदान द्यावे तसा शब्द सत्ताधाऱ्यांनी दिला होता, मात्र तो पाळला नाही. सरकारने शासन अध्यादेश काढल्यानंतर त्वरित याची अंमलबजावणी करू असा शब्द दिला होता, मात्र तो पाळला गेला नसल्याने महाराष्ट्र राज्य अंशतः विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने राज्यभर आंदोलने करण्यात आली. रास्ता रोकोसह मंत्र्यांच्या घरावर दिंडी मोर्चे नेण्यात आले. अधिवेशनात हा प्रश्न सोडवू असा शब्द सर्वांनीच या शिक्षकांना दिला, मात्र त्यानंतर दोन अधिवेशने झाली तरी वाढीव टप्पा अनुदानासाठी निधीची तरतूद केलेली नाही. टप्पा वाढ अनुदानाची फाईल मंजुरीसाठी अर्थ विभागाकडे पाठवल्याचे शिक्षण विभागाकडून सांगितले जाते, तर अर्थ विभाग मात्र अशी फाईलच आली नसल्याचे सांगत हात झटकत असल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी केला.